तर आता तुमच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर आपण चर्चेला सुरुवात करूया आणि सुरुवात करूया शिवसेनेचे प्रवक्ते Harun khan, शिवसेनेचे आमदार Harun khan यांच्यापासून. हारूनजी, सर्वांच्या मनात असलेला प्रश्न मी तुम्हाला विचारते की सगळे वाट बघतायत पण युतीची घोषणा अजूनपर्यंत का झालेली नाही आणि त्यामुळे कुठेतरी दोन दगडांवरती पाय आहेत का असं आम्हाला वाटतंय, काय सांगाल?
सगळी वाट बघतायत, त्यामध्ये काय दुमत नाहीये, कारण मराठी या एका मताने, मराठी या शब्दासाठी, मराठी भाषेसाठी आणि Maharashtra साठी जेव्हा दोन भाव एकत्रित येत आहेत तरी त्यावेळी Maharashtra तील जनता, ती पूर्ण जनता जी आहे ती खुश झालेली आहे आणि दुसऱ्या कुणालाही याच्यावर विचार करण्याचं कारण नाहीये. माझं एवढंच म्हणणं आहे की जेव्हा दोन भाव एकत्रित येत आहेत तर बाकी लोकांच्या पोटात पोटदुखी व्हायला नाही पाहिजे.
बरं, पण मग ठीक आहे, आपण विचारूया आता थेट Navnath banwan यांना, अशी काही पोटदुखी आहे का नवनाथजी?
नाही, अजिबात नाही. पोटदुखी असायचं काही कारण नाही. आम्ही दोन्ही भावांना एकत्र येण्यासाठी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आमचं कायम म्हणणं आहे की दोन्ही भावांनी एकत्रित राहावं, त्याबद्दल आम्हाला काही ऑब्जेक्शन असायचं कारण नाही. राहिला प्रश्न मुंबई महापालिका निवडणुकीचा, मुंबईमधल्या सर्वसामान्य मराठी मतदारांनी, मुंबईकरांनी ठरवलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये Mahayuti ला निवडून द्यायचंय. त्यामुळं हे दोघं एकत्र आले किंवा नाही आले तरी त्याचा फारसा फरक Mahayuti वर पडणार नाही. मुंबई महापालिकेत Mahayuti चा मराठी महापौर होईल हे जवळपास निश्चित आहे. आता राहिला प्रश्न या दोघांनी एकत्र यायचा. Sanjay raut असं म्हणाले की बात निकले है तो दूर तक जाएगी, परंतु असं झालंय की मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है अशा पद्धतीची अवस्था या दोन्ही गटाची असेल. तुम्हाला आठवत असेल 2014ला सुद्धा टाळी कोण देणार, टाळ्या द्या अशा पद्धतीची वक्तव्य दोन्ही बाजूनी झाली. 2014लाही या दोन्ही भावांची एकत्र युती झाली नाही. त्यानंतर 2019लाही अशा पद्धतीचे प्रयत्न झाले. 2017च्या महापालिका निवडणुकीत देखील अशाच पद्धतीचे प्रयत्न झाले, परंतु सातत्यानं सन्माननीय Raj thackeray यांना हिनवण्याचं काम हे उबाठा गटाकडनं केलं जात होतं. तुम्हाला आठवत असेल तर संपलेल्या पक्षावर आम्ही बोलणार नाही इथपासून तर अमित ठाकरे यांचा पराभव करण्यापर्यंत उबाठा गटानं काय काय केलंय हे Maharashtra ने बघितलंय. त्यामुळे हे सगळं झाल्यानंतरही दोन्ही भाऊ एकत्र येणार असतील तर आमच्या त्यांना मनापासून शुभेच्छा आहे. एक मात्र निश्चित आहे की मराठी माणूस हा भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti च्या सोबत आहे.